नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये जो गुंड हा मुरंबा घेण्यासाठी आलेला असतो तो रमाची छेड काढतो आणि तुझ्या हाताने मला मुरंबा भरव असे जेव्हा म्हणतो तेव्हा रमा त्याच्या सनकने एक कानामागे देते आणि तो गुंड रमाला धमकावत असतो की तुझी मला मारण्याची हिंमतच कशी झाली. तेव्हा रमा आपल्या पायातील चप्पल काढते आणि त्याला चांगला मार देते. तेव्हा अक्षय आणि भूषण हे सर्व बघतात आणि तो गुंड पुढे येतो. तर भूषण आणि अक्षय एकमेकांना म्हणतात की चला आता आपण याला चांगला आणखीन चोप देऊयात, म्हणून ते त्या गुंडाला धरतात आणि त्याची चांगली धुलाई करतात. तेव्हा तो गुंड म्हणत असतात की तुम्ही कोण आहात आणि मला सारखे का मारतात. तेव्हा अक्षय म्हणतो की माझ्या बायकोची छेड काढतो का, म्हणून तो गुंड पळण्याचा प्रयत्न करतो. तर भूषण आणि अक्षय त्याला सोडून देतात. तर भूषण म्हणतो की बंट्या हे बघ, मी त्याला चांगले मारले असते आणि चांगला धडासुद्धा शिकवला असता. तर अक्षय म्हणतो की त्याला थांबू का, तर भूषण म्हणतो की नाही नको. सर्व लोक हे सर्व बघत असतात आणि रमाचे सुद्धा लक्ष अक्षय आणि भूषणकडे जाते. तेव्हा अक्षय आणि भूषण रमाजवळ येतात. तर रमा विचारते की तुम्ही येथे काय करतात. तेव्हा अक्षय हसून म्हणतो की किती चुरूचुरू बोलते आणि कोणी जर मदतीला असले तर तुझ्या तोंडातून शब्द फुटत नाही. तर रमाला थोडंसं हसू येते. तेव्हा अक्षय रमाला विचारतो की रमा किती बरण्या विकल्या, तर रमा म्हणते की सर्व काही. आणि अक्षय म्हणतो की तर श्री गणेशा तर मस्त झालाय. आणि तेवढ्यात शशिकांतचा फोन अक्षयच्या मोबाईलवर येतो आणि शशिकांतने अक्षयला बोलावलेले असते. तर अक्षय म्हणतो की तोपर्यंत तुम्ही जिना उतरत खाली या, मी आलोच, येथेच आहे. तेव्हा अक्षय फोन ठेवतो आणि रमा आणि भूषणला म्हणतो की मालकाने मला बोलावले, मला जावे लागेल, म्हणून अक्षय जायला निघतो. अक्षय निघून गेल्यानंतर भूषण आणि रमा मस्त घोषणा देत खुश होऊन तो मुरांबा विकू लागतात. त्यानंतर इकडे शशिकांत आणि अभि कंपनीच्या बाहेर येतात. अक्षय कुठे गेला म्हणून बघू लागतात. तर तेवढ्यात अक्षय धावत येतो. शशिकांत विचारतो की काय रे कुठे गेला होतास, तर अक्षय म्हणतो की काय नाही येथेच होतो. शशिकांत रागाने विचारतो की काय रे इकडे तुझी मीटिंग होती का, तेव्हा अक्षय हसून म्हणतो की नाही, माझी कसली मीटिंग, मीटिंग वगैरे सर्व काही मालक तुमचे असतात, तुम्ही मोठी माणसं, आम्ही गरीब माणसं आणि हातावर आम्ही पोट भरतो, त्यामुळे कशाला उगाच गरिबाची चेष्टा करता. तेव्हा शशिकांत विचारतो की मग इतक्या वेळ तू कुठे होतास, तेव्हा अक्षय म्हणतो की गरीबाला काडी मीठ वगैरे काही लागते ते आणण्यासाठी गेलो होतो. तेव्हा अभि अक्षयकडे बघत असतो. तर शशिकांत विचारतो मला मूर्ख समजतो का, पेढी काडी तुला कशाला लागते. आणि तेव्हा अक्षयला हसू येते. तर शशिकांत म्हणतो की काय रे हसायला काय झाले.
अभिला म्हणतो की पग किती निवांत आहे, कसला विचार नाही याला. तेव्हा अक्षय म्हणतो की अहो साहेब, मी गरीब असल्यामुळे मला मीटिंग्स वगैरे काही नसते, त्यामुळे मी निवांतच असतो. आणि संतांनी तर म्हटलेलीच आहे की लहानपण दे रे देवा, मुंगी साखरेचा रवा. आणि मालक एक वेळेस मुंगीहून साखर खाल्लेले बरे, हत्तीहून दगड फोडणे नको. तेव्हा शशिकांत चिडतो आणि अभिला म्हणतो की घरी गेल्यानंतर याचे पाचशे रुपये कट करण्यासाठी मला आठवण करून दे. अभि म्हणत असतो की काका जाऊन द्या. तेव्हा शशिकांत म्हणतो की कोटीची डील आम्ही करतो, त्यामुळे तुझ्यासारखे नाही, त्यामुळे आम्हाला टेन्शन असतेच. तर अक्षय म्हणतो की मालक जाऊन द्या, मी गरीब, कशाला माझी चेष्टा करतात, तुम्ही मोठी माणसं, त्यामुळे तुम्ही बिझीच असणार. आणि तो शशिकांत अभिला गाडीमध्ये बसवतो. त्यानंतर अभि आणि शशिकांत हे घरी आलेले असतात आणि पार्वती आजीला सांगत असतात की आजी, मी खूप मोठा शेफ निवडला. तेव्हा पार्वती आजी म्हणते की अरे ते ठीक आहे, परंतु त्याने परफॉर्मन्स द्यायला नको का? दिवसेंदिवस मुकादम कंपनीची टेस्ट बिघडत चाललेली आहे. तेव्हा शशिकांत म्हणतो की आई, अगं मुकदमांची चव नाही बदलली, कारण लोकांचे चव घेण्याची पद्धत बदलली, कारण ते दुसरीकडे तोंड मारण्यासाठी जात असतात आणि परत फिरून आपल्याकडे येतात. पार्वती आजी म्हणते की ते सर्व ठीक आहे, परंतु तरीसुद्धा मला तो शेप पटलेला नाही. अभि म्हणतो की आजी, माझ्यावर तू जबाबदारी टाकली, त्यामुळे तू आता टेन्शन घेऊ नकोस, मी सर्व काही व्यवस्थित करतो. तेव्हा पार्वती आजी म्हणते की अभि, एकट्याने असे कोणतेही निर्णय घ्यायचे नसतात आणि अशाने बिझनेस होत नसतो. तेव्हा शशिकांत म्हणतो की आई, तू आराम कर, कशाला इतके टेन्शन घेतेस. तेव्हा पार्वती आजी म्हणते की शशिकांत, अरे कित्येक वेळेस मी जुन्या काळात सुद्धा क्रायसिसच्या वेळी. तेव्हा शशिकांत लगेच आजीला पुढचे बोलून देत नाही आणि तो जुना काळ होता, त्यामुळे आता जरा नव्या पिढीवर जबाबदारी टाक आणि तू तुझे मन जरा नातवंडामध्ये रमव, तू नको यामध्ये लक्ष घालू, कारण अभि सक्षम आहे हे सर्व करण्यासाठी. पार्वती आजी फक्त बघत असते. त्यानंतर इकडे रमा आणि अक्षय आपल्याला आज जो काही धंदा झालेला असतो त्याच्या, अ, पैसे मोजत असतात. तर रमा म्हणत असते की आपल्याला ते गायकवाड सरांकडून दोन लाख रुपये येणे बाकी आहे आणि ते आल्यानंतर आपण त्यातील एक लाख रुपये यांना देऊन टाकू आणि एक लाखामध्ये आपण आपलं, अ, तयारी करू. तेव्हा अक्षय म्हणतो की मला काय वाटतं की आपण सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपला ब्रँड हा प्रेमाचा मुरंबा हा रजिस्टर करून टाकू आणि रजिस्टर केल्यानंतर आपल्याकडे फूड लायसन्स असेल आणि छान पद्धतीने आपल्याला ब्रँडिंग सुद्धा करता येईल आणि आपलं प्रॉडक्ट हे प्रेझेंटेबल वाटेल. रमा मात्र हे सर्व ऐकून खुश होत असते. रमा म्हणते की अगदी बरोबर बोलता तुम्ही आणि आता आपल्याला काय करायचे ते कळले सुद्धा आणि त्यासाठी आपण प्रयत्न सुद्धा करूयात. परंतु आज जेव्हा मी आजीची गोष्ट सांगत होते तेव्हा अक्षयला पार्वती आजीची आठवण होते आणि तो रमाला म्हणतो की मला सुद्धा आजीची आठवण येते आणि जिने मला लहानचे मोठे केले, सर्व काही संस्कार बिझनेस व्हॅल्यूज शिकवल्या, इतका मोठा ब्रँड उभा केला आणि आज ती माझ्याशी कशी वागते त्यामुळे जरा वाईट वाटते. आणि आत्ता सगळेजण तिच्याशी कसे वागतात की तिला कोणी ऑफिसला सुद्धा जाऊन देत नाही आणि कोणती गोष्ट विचारून सुद्धा करत नाही. तेव्हा रमा म्हणते की मला असे वाटते आपण हे सर्व सुरू करण्या अगोदर आईंना किंवा आई आजींना सांगायला हवे. अक्षय म्हणतो की प्रेमाच्या मुरंब्याबद्दल नाही नको. तेव्हा रमा म्हणते की मला माहिती आहे की त्यांच्या मनात आपल्याविषयी राग आहे, परंतु आपल्याविषयी प्रेमसुद्धा त्यांच्या मनात आहे आणि ते प्रेम मी त्यांच्या डोळ्यामध्ये बघितले, परंतु बाकीच्या माणसामुळे ते प्रेम त्या दाखवत नाही. खरंच त्यांच्या मनामध्ये आपल्याविषयी प्रेम आहे म्हणून आपण त्यांना विचारायला हवे. अक्षय तयार नसतो. अक्षय म्हणतो की मला असे वाटते की जर आजीलाही सांगितले तर आजीमुळे शशिकांत मुकादमला कळेल आणि त्या शशिकांतमुळे रेवाला कळेल आणि आपला बिझनेस ते बंद करण्यासाठी प्रयत्न नक्की करतील. तुला माहिती आहे की ते लोक कसे आहेत, तरीसुद्धा तू त्यांच्याबद्दल असा विचार कसा करू शकते रमा? आईला तर आपण सांगू शकतो, कारण आईचे मन आपल्यासाठी चांगले आहे. तेव्हा रमा म्हणते की आओ असे कसे चालेल, कारण आई आणि आईआजी ह्या दोघीसुद्धा आपल्यासाठी आपल्या आयुष्यात तितक्याच महत्त्वाच्या आहेत. आणि तुम्हीच म्हणत असतात की आई आजी तुमचा कणा आहे आणि आई तुमची दृष्टी, दृष्टीशिवाय तुम्ही बघू शकणार नाही आणि कणेशिवाय तुम्ही ताट उभा राहू शकणार नाही. जितका आईंचा आशीर्वाद आपल्यासाठी महत्त्वाचा आहे तितकाच आई आजींचा सुद्धा. तेव्हा अक्षय तयार होतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तयार होऊन आई आजी पेपर वाचत असते. तेव्हा रमा आणि अक्षय तेथे येतात. तर अक्षय आजीपुढे तो बरणी धरून त्यावरील आजी नाव असते की प्रेमाचा मुरंबा आणि काय आहे हे असे विचारते. तर अक्षय म्हणतो की आजी आम्ही आमचा नवीन व्यवसाय सुरू करतो, प्रेमाचा मुरंबा. तेव्हा रमा अक्षयच्या हातामध्ये हात देते आणि या व्यवसायाची सुरुवात आम्हाला आई आजी तुमच्या आशीर्वादाने करायची असे जेव्हा म्हणते तर आई आजी त्यांच्याकडे बघतच असते. तर अक्षय म्हणतो की आई आजी जेव्हा तू आणि आजोबांनी हा व्यवसाय सुरू केला त्यासाठी किती त्रास सहन केला, किती खस्ता खाल्ल्या हे माझ्या डोळ्यांनी मी पाहिले. आजोबा गेल्यानंतर तू एकटीने हा व्यवसाय कसा हातामध्ये घेतला, त्याचे सर्व मार्केटिंग तू एकटीने केले. तू लोकांच्या दारामध्ये जाऊन सुद्धा अगोदर हे फूड्स विकले, त्यांच्या काय आवडीनिवडी आहे हे सर्व तू जाणून घेतल्या. आणि एकदा मला आठवते की मुकादम कंपनीच्या किचनला आग लागली होती, तरीसुद्धा तू सर्व काही व्यवस्थित मॅनेज केले. घरामध्ये तू हे सर्व पदार्थ तयार केले आणि ते पदार्थ देण्यासाठी तू स्वतः बाहेर गेलीस. आणि त्यानंतर मी बिझनेसमध्ये जेव्हा आलो तर बिझनेस सर्व काही व्हॅल्यू आणि मार्केटिंग वगैरे सर्व कसे करायचे हे सर्व तू मला शिकवले. आणि तुझ्याकडूनच आई आजी मी ह्या बाळकडू घेतल्यासुद्धा. आणि काय योगायोग आहे हे समज, कारण माझ्या बायकोमध्ये सुद्धा तुझ्यामध्ये ज्या क्वालिटी आहे त्याच क्वालिटी होते आहे. तेव्हा पार्वती आजी अक्षय आणि रमाकडे बघत असते. तर अक्षय म्हणतो की तुला हे सर्व पटते, परंतु तू मान्य करणार नाही, तू बोलून सुद्धा दाखवणार नाही, परंतु मला माहिती आहे की तुम्ही दोघी एकदम सारखे आहेत आणि आमच्यासाठी फक्त इतके कर की ह्या मुरंब्याची टेस्ट कशी आहे ती एकदा चव घेऊन आम्हाला सांग.
तेव्हा रमा म्हणत असते की तुम्हाला माहिती आहे की तुम्ही मान्य करणार नाही, परंतु तुमच्यात आणि माझ्यात एक गोष्ट समान आहे आणि ती म्हणजे आपण दोघीसुद्धा जिद्दी आहोत. आपण जे ठरवतो ते आपण करतोच आणि ही आमच्या यशाची नवीन सुरुवात आहे आणि आज आमच्या भारी बिझनेस करणाऱ्या आयाजीचा आशीर्वाद त्यासाठी मला मिळायला हवा. आणि अक्षय ती बरणी आजीपुढे ठेवून रमा आणि अक्षय आजीच्या पाया पडण्यासाठी खाली वागतात. पार्वती आजी मात्र बाजूला जाते तेव्हा काही उत्तर देत नाही. तर रमा आणि अक्षय तिथून जायला निघतात. तेव्हा पार्वती आजी पुन्हा ती बरणी उचलते आणि त्यातील ते मुरामाची टेस्ट घेऊन खरंच छान आहे आणि माझा तुम्हाला दोघांना आशीर्वाद आहे असे लांबूनच ती रमा आणि अक्षयला म्हणते. आणि तुम्ही दोघेसुद्धा माझ्यासारखे जिद्दी आहे, व्यवसाय मात्र नक्कीच छान करून दाखवतील असे खुश होऊन पार्वती आजी जेव्हा म्हणते तर रमा आणि अक्षय खूपच खुश होतात. तेव्हा पार्वती आजी खुश होऊन म्हणत असते की अक्षय, तुझ्यात तर माझं रक्त आहे, त्यामुळे काही बोलण्यासाठी चान्स नाही. आणि रमा रमा तू आणि मी तर खरंच साम्य आहोत. मी कितीही तुला नाकारले तरीसुद्धा तू सुद्धा माझ्यासारखी जिद्दी आहेस आणि जे आपण ठरवतो ते आपण करून दाखवतोच. तेव्हा अक्षय खुश होऊन त्याच्या डोळ्यामध्ये सुद्धा पाणी येते आणि रमाला म्हणतो की मला आजीने कितीही मला नाकारले तरी तिच्या मनामध्ये माझ्याविषयी जिव्हाळा आहे आणि रमासुद्धा तुझ्याविषयी सुद्धा तो जिव्हाळा निर्माण होईलच. रमा म्हणते की आंबट गोड मुरंब्यासारखा आणि रमा आणि अक्षय खुश होतात आणि आपल्या डोळ्यातील पाणी पुसतात आणि ते दोघे रूममध्ये निघून जातात. तर पार्वती आजी पुन्हा तिच्या डोक्यामध्ये येते की पार्वती, काय मूर्खपणा लावलास तू, त्या रमामुळे तुझा अक्षय तिच्या प धूर गेला आणि तू तिचेच कौतुक करते, म्हणून ती पुन्हा त्या मुरांब्याच्या बरणीला झाकण लावते आणि ती ठेवून देते. त्यानंतर इकडे जान्हवी ही डान्सची प्रॅक्टिस करत असते. तेव्हा रेवा मुद्दाम तेथे ज्यूस घेऊन पिण्यासाठी येते आणि खाली बसते आणि जान्हवीकडे बघत असते. तेव्हा जान्हवी मात्र रागाने पाणी पिण्यासाठी बॉटल घेण्यासाठी जाते आणि पाणी पित असते. तेव्हा रेवा विचार करते की आता हिला चांगली अद्दल घडवायलाच हवी, म्हणून आपल्या ग्लासमधील ज्यूस ती जान्हवी जेथे डान्स करत असते तेथे ओतून देते आणि जान्हवी येते आणि परत डान्स करण्यासाठी लागते तर तिचा पाय घसरतो आणि ती खाली पडते, पायाला खूप त्रास होत असतो. तेव्हा रेवा धावतच येते की अगं जान्हवी काय झाले. तेव्हा जान्हवी मात्र आनंदला आवाज देत असते की बेबी लवकर ये. रेवा म्हणते की अगं जान्हवी काय झाले. तर जान्हवी रागाने म्हणते की दिसत नाही का मी तुला पडले. तेव्हा रेवा म्हणते की अगं त्यापेक्षा मला जास्त काळजी वाटते की आता तू डान्स कॉम्पिटिशनमध्ये कसा भाग घेणार, डान्स कसा करणार आणि तुझा पाय बरा होण्यासाठी वेळ तर लागणारच आणि पाय बरा होण्यासाठी वेळ लागणार, मग स्पर्धेमध्ये कसा भाग घेणार. तेव्हा जान्हवी रागाने म्हणते की किती फास्ट विचार करते ग, माझ्या तर लक्षातसुद्धा आले नाही. तेव्हा रमा धावत येते आणि जान्हवीताई तुम्ही येथे का बसलात. तर जान्हवी म्हणते की अगं मी बसले नाही, पडले. आणि तुम्ही कशा पडलात? तर जान्हवी म्हणत असते की अगं मी डान्स करत होते आणि पाणी पिण्यासाठी मी तिकडे गेले आणि जेव्हा मी डान्स करत होते तेथे ते सांडलेले वगैरे काही नव्हते. तेव्हा जान्हवीच्या लक्षात येते. तेव्हा जान्हवी रागाने रेवाला विचारते की म्हणजे रेवा तू मुद्दाम हे सर्व केलेस ना? रेवा म्हणते की अगं जान्हवी आता तुझ्या सर्व मेहनतीवर पाणी फिरले आणि नाटक करत ती तेथून निघून जाते. तर रमा जान्हवीला हाताला धरून उठवते. तर जान्हवी म्हणते की अगं मला चालतासुद्धा येत नाही म्हणून तिला त्रास होत असतो. जान्हवी म्हणते की खूप पाय दुखतो आणि ती रडतच असते. तेव्हा रमा म्हणत असते की नाही जान्हवीताई, थोडंसं उद्यापर्यंत बरा होईल पाय, म्हणून ती जान्हवीचा पाय मस्त असा चोळून देत असते. तेव्हा जान्हवी रमाला विचारते की रमा तुला माझ्यासाठी एक गोष्ट करावी लागेल. तर रमा विचारते की काय? तेव्हा जान्हवी म्हणते की तुला आता ही डान्स प्रॅक्टिस करावी लागेल. तर रमा जान्हवीकडे बघत असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रेवा ही रमाला म्हणत असते की तू येथे पाणी सांडू नको, मला इथे डान्स प्रॅक्टिस करायची, नाहीतर तू मला पाडशील. तेव्हा रमा रेवाला उत्तर देते म्हणजे तुला मी आत्ता जर पाडले तर तुला हरवण्यात मज्जा येणार नाही. तेव्हा रेवा विचारते की म्हणजे काय? तर रमा म्हणते कॉम्पिटिशनमध्ये भेटू आपण. त्यानंतर अक्षय हा गाडीतून सीमाला घेऊन येत असतो आणि समोर शशिकांत एका मुलीबरोबर चाळे करत असतो, नखरे चालू असतात. तर अक्षय सीमाला हे सर्व दाखवतो. तर अक्षयला सुद्धा खूप राग येतो आणि सीमाला तर ते बघून खूपच धक्का बसतो. तेव्हा आता शशिकांतचे हे भयानक सत्य सीमा कसे सर्वांसमोर घेऊन येणार ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.